कसं आहे माहिती आहे का, आता नवीन वर्ष जवळ आलं आहे आणि नवीन वर्षाचा उत्साह साजरा करण्यासाठी अनेक जण फिरायला जातात. पोरं पोरं माणसं माणसं यांचं प्लॅनिंग झालं, ठरलं, इकडं जायचं तिकडं जायचं कुठं जायचं की हे लगेच बॅग भरतात आणि निघतात. पण मात्र परिवारासह फिरायला जाणारे काही कमी लोक आहेत, कारण की त्यांना वाटतं परिवाराला घेऊन गेलं तर मोठा खर्च होईल आणि तिथं राहण्याची सोय, जेवणाची सोय, सगळं काही पाहण्याची सोय आहे का, म्हणून बरेच जण काय करतात, फॅमिलीला घेऊन फिरत नाहीत. पण मात्र जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुम्ही सहपरिवार सहकुटुंबासह फिरायला निघता आणि फिरायला गेल्यावर तुम्हाला एक मोठा आनंद त्या ठिकाणी येईल. कारण की ही जी ट्रीप असणार आहे, हे जो तुमचं नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तुम्ही जाणार आहात ते ठिकाण आहे गणपती बाप्पाचं, म्हणजे गणपतीपुळेचं. गणपतीपुळेला जाण्यासाठी एकदम कमी खर्च लागतो आणि त्या ठिकाणी ज्या काही सुखसुविधा आहेत त्यासुद्धा तुम्हाला अगदी कमी खर्चामध्ये मिळतात आणि त्या ठिकाणी मोठा समुद्र किनारासुद्धा पाहायला मिळतो आणि प परिवारामधले जे काही लहान लहान मुलं आहेत यांनासुद्धा मोठा आनंद त्या ठिकाणी येऊ शकतो. म्हणून जर तुम्ही सहपरिवार सहकुटुंब कुठं फिरायला जाण्याचा विचार करत असाल आणि नवीन वर्षाचा स्वागत करण्यासाठी जाणार असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नेमके किती रुपयामध्ये तुमची ट्रिप होईल हे अगदी सविस्तरपणे समजेल. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता कसं आहे माहिती आहे का, फिरायला जायचं जर म्हणलं आणि तेही सहपरिवार कुटुंबासह जायचं म्हणलं तर सगळ्यात पहिले आपल्या मनात विचार येतो की जायचं कसं आणि तिथं राहायचं कुठं, खायचं काय, तिथं सगळी व्यवस्था तर आहे ना. मग हे सगळा प्लॅन करत असताना बजेट किती आहे, किती खर्च लागतो, असे विविध प्रश्न पडतात. मग हे जे विविध प्रश्न ज्यांना पडलेत त्यांच्यासाठी आपण हा आजचा खास व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि तो व्हिडिओ आहे गणपतीपुळेचा. आता गणपतीपुळे या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक जण जात असतात, आपल्या परिवारासह, मित्रपरिवारासह, कुटुंबासह सुद्धा मोठ्या प्रमाणात जातात. मग गणपतीपुळेला नेमकं कसं जायचं हे मी तुम्हाला सांगतो. आता गणपतीपुळेला जाण्यासाठी विविध मार्ग आहेत. तुम्ही एकतर गाडी घेऊन जाऊ शकता, बसनं जाऊ शकता, पण मात्र हे सगळा जे प्रवास आहे यासाठी खर्च जास्त लागतो.
किंवा टाईमसुद्धा जास्त जातो. मग तुम्हाला आरामशीर पद्धतशीर जर गणपतीपुळेला जायचं आहे तर सगळ्यात सोपा मार्ग आहे, तेही कमी खर्चामध्ये, तो म्हणजे रेल्वेचा. मग आता रेल्वेनं जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला जावं लागेल मुंबईला. मग मुंबईवरून गणपतीपुळेला जाण्यासाठी किती मार्ग आहेत, किती रेल्वे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. आता समजा तुम्ही रेल्वेनं गेलात मुंबईला, आता मुंबईपर्यंत कसं जायचं आणि कुठून कुठून रेल्वे आहेत हे काही वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येक ठिकाणाहून मुंबईला जाण्यासाठी रेल्वे आहेत. मग तुम्ही मुंबईला रेल्वे स्टे रेल्वेनं गेलात तर मग तुम्हाला उतरावं लागेल ते म्हणजे C S T M railway स्टेशनला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवर. या ठिकाणाहून तुम्हाला गणपतीपुळेला जाण्यासाठी ट्रेन पकडावी लागेल, ती म्हणजे रत्नागिरीची. मग रत्नागिरीला किती ट्रेन आहेत हे मी तुम्हाला सांगतो. रत्नागिरीला सगळ्यात पहिली ट्रेन आहे ती म्हणजे सकाळी पाच वाजून दहा मिनिटाला, तिचं नाव आहे जनशताब्दी मडगाव. ही ट्रेन सकाळी पाच वाजून दहा मिनिटाला निघते आणि दहा वाजून चाळीस मिनिटाला रत्नागिरीमध्ये पोहोचते. त्यानंतर तुम्हाला वंदे भारत एक्सप्रेस आहे, ती आहे सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाला, तर ती रत्नागिरीला पोहोचते नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला. त्याच्यानंतर दुसरी रेल्वे आहे ती म्हणजे तेजस एक्सप्रेस. तेजस एक्सप्रेस ही पाच वाजून पन्नास मिनिटाला सकाळी निघते तर अकरा वाजून दहा मिनिटाला रत्नागिरी या ठिकाणी पोहोचते. त्यानंतरची रेल्वे आहे ती म्हणजे मांडवी एक्सप्रेस, ही सकाळी सात वाजून दहा मिनिटाला निघते तर ती एक वाजून तीस मिनिटांनी रत्नागिरीमध्ये पोहोचते. त्यानंतरची ट्रेन आहे ती म्हणजे कोकण कन्या एक्सप्रेस, ही तुम्हाला रात्री अकरा वाजता सी एस टी एमहून भेटते आणि ती सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता रत्नागिरी या ठिकाणी पोहोचते. मग आता रत्नागिरीला उतरल्यानंतर ग ग गणपतीपुळेला कसं जायचं, काय जायचं हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. रत्नागिरी ते गणपतीपुळे हे जे अंतर आहे ते आहे पंचवीस किलोमीटर. मग आता हे पंचवीस किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी तुम्हाला रत्नागिरीहून गणपतीपुळेला जाण्यासाठी त्या ठिकाणी रिक्षे आहेत, टॅक्सी आहेत, पण मात्र रिक्षाचं आणि टॅक्सीचं भाडं थोडं जास्त असतं. त्यामुळं काय करायचं, सरळ सरळ सरकारी बस पकडायची आणि सरकारी बसमध्ये बसायचं. सरकारी बसमध्ये तुम्ही बसलात की तुम्ही थेट पोहोचता गणपतीपुळ्यामध्ये. आता गणपतीपुळ्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी तिकीट आहे ते म्हणजे सत्तर ते ऐंशी रुपये एका व्यक्तीचं, आणि ट्रेनचं जे तिकीट आहे ते आहे अडीचशे ते दोनशे सत्तर रुपयाचं, म्हणजे जास्त काही महाग नाही, अडीचशे ते तीनशे रुपयाचं रेल्वेचं तिकीट आहे रत्नागिरीपर्यंत. आणि रत्नागिरी ते गणपतीपुळे हे बसचं तिकीट आहे सत्तर ते ऐंशी रुपये. मग आता तुम्ही गणपतीपुळ्यामध्ये गेलात आणि त्या बसमध्ये बसलात, मग तुम्ही बसवाल्याला डायरेक्ट जरी विचारलं की तिथं राहण्याची व्यवस्था कुठं आहे, रत्न गणपतीपुळेमध्ये गेल्यानंतर कुठं राहिलं पाहिजे, तर तुम्हाला राहण्याचीसुद्धा काही टेन्शन घ्यायचं गरज नाही, कारण की गणपतीपुळेमध्ये राहण्यासाठी मोठमोठ्या सुखसुविधा आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली सुविधा आहे ती म्हणजे गणपतीपुळे इथं असणारं जे भक्तिनिवास आहे, या भक्तनिवासमध्ये राहण्याची उत्तम सोय आहे आणि तीसुद्धा एकदम कमी खर्चामध्ये आहे. आता त्या ठिकाणी तुम्हाला हॉटेलसुद्धा मिळतात, लॉजिंगसुद्धा मिळतात. त्या ठिकाणी आठशे ते हजार रुपये खर्च येतो, पण मात्र आपल्याला जास्त खर्च करायचा नाही. सहकुटुंब सहपरिवार आपण जातो तर आपल्याला जावं लागेल भक्तनिवासमध्ये. मग उतरल्या उतरल्या रत्नागिरीहून थेट बसमध्ये बसलात की तुम्ही सांगायचं की आम्हाला भक्तनिवासला जायचं आहे गणपतीपुळ्यामधल्या, मग तुम्हाला थेट त्या भक्तनिवासजवळ बस नेऊन सोडते आणि उतरल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः जायचं, भक्तनिवासमध्ये नोंदणी करायची, तुम्ही किती सदस्य आहेत काय आहेत हे सविस्तरपणे सांगायचं आणि त्या ठिकाणी रूम बुक करायची. मग आता रूम बुक करण्यासाठी किती पैसे लागतात, त्यासाठी तुम्हाला जर डॉमेट्री सतरंजी पाहिजे असेल तर ही फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळेल. म्हणजे त्या हॉलमध्ये एक सतरंजी मिळेल, तुम्ही ती सतरंजी टाकून त्या ठिकाणी झोपू शकता, त्याचा खर्च केवळ पन्नास रुपये आहे. पण मात्र त्या ठिकाणी तुम्हाला डॉमेट्री बेड पाहिजे. डॉमेट्री म्हणजे एका हॉलमध्ये बरेच बेड टाकले असतात आणि त्या बेडवर तुम्हाला झोपायचं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर रुपये द्यावे लागतील. आणि त्यानंतर जर तुम्हाला दोन बेड एकत्र करायचे, तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही आहात, दोन बेड एकत्र करायचे तर त्यासाठी तुम्हाला तीनशे पन्नास रुपये लागतील. आणि जर तुम्हाला ए सी रूम पाहिजे किंवा ए सी असलेली रूम पाहिजे, त्याच्यामध्ये दोन बेड पाहिजेत तर मग त्यासाठी तुम्हाला नऊशे रुपये द्यावे लागतील. आणि जर तुम्हाला non A C double bed पाहिजे तर मग त्या ठिकाणी तुम्हाला सहाशे रुपये द्यावे लागतील. बघा किती कमी खर्चामध्ये तिथं राहण्याची व्यवस्था आहे. मग आपण ट्रेननं थकून भागून आल्यानंतर या भक्तनिवासमध्ये रूम करायची, मस्त त्या ठिकाणी आराम करायचा आणि आराम केल्याबरोबर तुम्हाला तिथं सकाळी सकाळी भूकसुद्धा लागू शकते. मग जेवणाचीसुद्धा व्यवस्था या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नाश्ता अगदी उत्तम मिळतो. नाश्ता तुम्हाला इकडं तिकडं कुठं शोधायची गरज नाही, याच भक्तनिवासमध्ये तुम्हाला नाश्तासुद्धा मिळतो आणि तो केवळ तीस ते चाळीस रुपयामध्ये पोटभर नाश्ता तुम्हाला मिळतो. एका नाश्त्यामध्ये एका व्यक्तीचं चांगलं एक टायमाचा नाश्ता होतो, जास्त काही फुल होत नाही, जास्त काही कमीसुद्धा होत नाही, केवळ तीस ते चाळीस रुपयामध्ये. मग आता तुमचा सकाळचा नाश्ता झाला. जर तुम्हाला दुपारच्या जेवणाची व्यवस्था करायची आहे किंवा तुम्हाला जेवण करायचं आहे तर ते जेवणसुद्धा तुम्हाला याच भक्तनिवासमध्ये केवळ ऐंशी रुपयाला थाळी मिळते आणि ही थाळी अगदी मोठी असते. एका माणसाचं किती जरी खाल्लं तरी पोटभर जेवण होतं. ती थाळी ऐंशी रुपयाला या भक्तनिवासमध्ये मिळते. मग आता तुमचा नाश्ता झालं, जेवण झालं, आराम झाला, सगळं झालं. आता तुम्हाला जायचं आहे गणपती बाप्पाच्या पाया पडायला मंदिरामध्ये. मग भक्तनिवासपासून जे गणपती मंदिर आहे ते आहे दोन किलोमीटर अंतरावर. मग तुम्ही दोन किलोमीटर अंतर पायी पायी चालत जाऊ शकता, सहपरिवार सह कुटुंब गप्पा मारत जाऊ शकता. कारण अरे अनेक भाविक भक्त हे दोन किलोमीटराचं अंतर पायी पायी चालत जातात, पायी पायी येतात.
त्यामुळं येतो अंतरसुद्धा तुम्ही पायी पायी चाललं पाहिजे आणि जो काही तिथला निसर्ग आहे तो निसर्गसुद्धा पाहिला पाहिजे असं आपल्या या ठिकाणी वाटतं. मग तुम्ही आता गेलात गणपती मंदिरामध्ये. गणपती मंदिरामध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी जर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती पाहिजे असेल यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागेल, कारण की आरतीची वेळ असते ती म्हणजे सकाळी पाच वाजेची. सकाळी पाच वाजता गणपती बाप्पाची एक आरती होते, दुपारी बारा वाजता एक होते, सायंकाळी सात वाजता होते आणि रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गणपती बाप्पाची आरती होते. मग या आरतीचा जो टाईम आहे या टाईममध्ये जर तुम्ही गेलात तर मोठे भाविक भक्त त्या ठिकाणी असतात आणि एक वेगळा आनंद तुम्हाला त्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर येऊ शकतो. म्हणून हा टाईम तुम्ही चुकू नका आणि आरतीच्या टायमाला त्या ठिकाणी जा, कारण की तुम्ही निघतानीच नाश्ता केला, जेवण केलं, सगळं काही केलं, मग या आरतीच्या टायमिंगमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी गणपती बाप्पाची आरती घेऊ शकता. मग आता आरती घेतली, दर्शन झालं, सगळं झालं, मग आता तुम्ही सहकुटुंब सहपरिवारासह गणपती बाप्पाच्या मंदिरापासून म्हणजे खेटूनच त्या ठिकाणी मोठा सागरी किनारा आहे, समुद्र आहे, याचा सुद्धा आनंद घेऊ शकता. आता या ठिकाणी तुमच्यासोबत लहान लहान मुलं आहेत, लेकरं आहेत, यांना खेळण्यासाठी तिथं बरेच काही खेळ आहेत. त्या ठिकाणी तुम्ही त्यांना घोड्यावर बसू शकता, त्या जा जा ज्या बोट आहेत याच्यामध्ये सुद्धा बसू शकता. असे वेगवेगळ्या राईड तुम्ही तुमच्या मुलांना तुम्ही तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ शकता. त्या छोट्या छोट्या बोटमध्ये जहाजामध्ये बसून समुद्रामधून एक चक्करसुद्धा मारू शकता. असा मोठा आनंद सहपरिवार सहकुटुंबासह या गणपतीपुळेमध्ये घेऊ शकता. मग आता हे सगळे ठिकाणं पाहिल्यानंतर आता या सा- ठिकाणांपैकी अजून काही ठिकाणं त्या ठिकाणी आहेत, ते म्हणजे आरेवारे समुद्र किनारा आहे. आरेवारे समुद्र किनारा हा सुद्धा खूप पाहण्यासारखा आहे. अनेक पर्यटक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात असतात, येत असतात आणि मोठी गर्दी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर तुम्हाला जयगड जय विनायक मंदिर हे या गणपती बाप्पा मंदिरापासून तेरा किलोमीटर अंतरावर आहेत आणि बरेच जण हे मंदिर पाहण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जातात. मग अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या परिवारासह कुटुंबासह जर तुम्ही गेलात तर एकदम कमी खर्चामध्ये स्वस्तात मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही करू शकतात. कारण की या ठिकाणी जेवणसुद्धा एकदम कमी किमतीत आहे, राहण्याची सोयसुद्धा एकदम कमी किमतीत किमतीत आहे, रेल्वेचं तिकीटसुद्धा एकदम कमी आहे आणि बसचं तिकीटसुद्धा एकदम कमी आहे. त्यामुळं कुठलंही टेन्शन न घेता नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनानं करावी असं आपला एकंदरीत वाटतं. मग आता ही जी आम्ही दिलेली माहिती आहे यावर तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला कुठं जा फिरायला जायला आवडेल, तुम्हाला कुठल्या प-, पर्यटन स्थळाविषयी माहिती पाहिजे, जर पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये स्पष्टपणे विचारा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.